अंबरनाथ शहरात वाढत्या फेरीवाल्यांच्या तक्रारीमुळे पालिका मुख्याधिकारी उमाकांत गायकवाड यांनी स्वतः शहरात फेरफटका मारत पाहणी केली. या पाहणी दरम्यान फुटपाथ व रस्त्यांवर बस्तान मांडलेल्या फेरीवाल्यांमुळे नागरिकांना होत असलेला त्रास मुख्याधिकाऱ्यांच्या निदर्शनास येताच तातडीने पालिकेचे अतिक्रमण विभाग प्रमुख नरेंद्र संखे यांना फेरीवाला हटाव मोहीम राबविण्याचे आदेश देण्यात आले. फेरीवाल्यांचे अतिक्रमण व हातगाड्यांनी वेढलेले रस्ते यांमुळे नागरिकांना होणारा त्रास त्यांच्या निदर्शनास आला असून त्यांनी अतिक्रमण विभागाचे प्रमुख नरेंद्र संखे यांना आदेश दिले. त्यांच्या आदेशानुसार मंगळवारी सकाळी 10च्या सुमारास फेरीवाला हटाव मोहीम राबविण्यात आली. या कारवाईत अनेक हातगाड्या, टपऱ्या तसेच रस्त्याच्या कडेला बस्तान मांडून बसणारे फेरीवाले यांना हटवण्यात आले. अचानक सुरू झालेल्या या कारवाईमुळे रस्त्यांवर एकच गोंधळ उडाला होता. अनेक फेरीवाल्यांनी आपली सामग्री आवरून पलायन केलं. या कारवाईमध्ये हातगाड्या, टपऱ्या, महिलांच्या टोपल्या अशा एकूण 6 गाड्या भरून सामग्री जप्त करण्यात आल्याची माहिती अतिक्रमण विभागाच्या वतीने देण्यात आली. ही कारवाई शहराच्या पूर्व आणि पश्चिम स्टेशन परिसर, रिक्षा स्टँड, फुटपाथ तसेच रेल्वेच्या पादचारी पुलावरही करण्यात आली.